नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the winner अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी धीरज कुमार. आज आपण हंड्रेडची स्टार्ट बघणार आहोत. हंड्रेडची स्टार्ट स्मार्ट वर्कमध्ये कशा प्रकारे आपण कमी वेळामध्ये आपल्यात बदल केला पाहिजे. भारत माता की जय, भारत माता की जय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा आता हंड्रेडची प्रॅक्टिस करत आहे त्यासाठी आपण बघितलेलं आहे थोडा आपण इथून तिथपर्यंत या दिशेला खालच्या झुक खाली खाली केलेला आहे आणि त्या दिशेला थोडं अपवर केला आहे, म्हणजे चढता क्रमासारखा आपण एक साधं आपलं जुगाड बनवलेलं आहे. लक्ष द्या, आता आपण हंड्रेड मारतच राहतो, स्टेप टाकतच राहतो, परंतु काही चुका आपण करत राहतो. त्या चुका आपण केल्या नाही पाहिजे. त्या हंड्रेड मारत असताना आपली जी स्टेप आहे ती स्टेप आपण इथं प्रॉपर घेतोच. स्टेप घेतल्यानंतर जी आपण इथून स्टार्ट घेतो तेव्हा मग आपलं शरीर कसं असलं पाहिजे, थोड्या प्रॉपरमध्ये झुकलं असलं पाहिजे. आता खूप विद्यार्थी काय करतात, चुका काय करतात ते बघा. इथून स्टार्ट घेतल्याबरोबर तो शरीर जाग्यावरच उभं करतो. आला का लक्षात तुमच्या? हंड्रेड मीटरमध्ये समजलं का? बघा तुम्ही खूप वेळा प्रॅक्टिस करत असताना तुमच्या लक्षात येईल की इथून स्टार्ट घेतला आपण आणि स्टार्ट घेतल्यावर तो जाग्यावरच असं शरीर करून टाकते आणि पटकन असा स्पीड पकडते. ॲक्च्युअल आपल्याला तसं नाही करता, त्याने आपल्याला स्पीड मिळणार नाही. लक्ष द्या, जर आपल्याला स्पीड पाहिजे तर आपण जो स्टार्ट घेतो आणि तो स्टार्ट घेतल्यानंतर आपली जी स्पीड आहे ती थोडी झुकतीप्रमाणे जाग्यावरूनच आपल्या जे आहे हे झुकतीप्रमाणे हळूहळू हळूहळू तीस मीटरपर्यंत आपल्याला असं उभं व्हायचं. धावताना, मी जागेवर नाही होत आहे, आपण धावत आहे, धावताना हळूहळू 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 असं. बघा विमान जे आहे ते असं सरळ जाते का? विमान सरळ जाते का असं? विमान सरळ जाते का? ते असं हवेला चिरत जाते असं तेळ बघा, असं आलं का लक्षात? असं कसं जाते, हवेला चिरत जाते. त्याच टाईपमध्ये आपल्याला सुद्धा हंड्रेड मारत असताना या टाईप हळूहळू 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 आपल्याला उभा. मग आता कालांतराने आता कालांतराने एकदम चांगल्या प्रकारे करण्यासाठी ही जी गोष्ट आहे ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायला लागणार आहे. समजू राहिलं का? मग आता स्टार्ट घ्यायसाठी आपल्याला खूप वेळा आपण स्टार्ट घेतल्यानंतर तसं होणार नाही, तर आपण हा एक तुम्हाला सांगितलेला आहे की थोडं काही दिवसापुरतं आपला एक जर्क बसेपर्यंत, आपला एक प्रॅक्टिस बसेपर्यंत हा एक जुगाड आपण तयार केलेला आहे. यानुसार आपण इकडे आता हा खाली कोणता काय थोडं उतार आहे, इकडे काय उतार, तिकडे काय चढाव. तीस मीटर म्हणजे थोडं कमीच आहे, आलं का लक्षात? परंतु एक काही वेळा प्रॅक्टिस होईपर्यंत म्हणजे काय होते की आपण याच्या अंदर जर समजा या टाईप लागलो तर एक बेस भेटून जाते. म्हणजे त्याला थोडं धावत असताना आपण एकदम वर उठत नाही, बरोबर आहे? बघा करून पाहू आपण. चल बेटा, एक पाय जवळ घे थोडा. Ready, start, fast. बघितलं का? बघितलं का? भारत माता की. ही बाब तुमच्या लक्षात आली का? समजलं का तुम्हाला मी काय म्हटलं तर? समजलं का? आणि काय होते की समजा हे नाही लावलं तर खूप वेळा काय होते, तुमच्या चुका सांगतो तुम्हाला वाटतं आपण करून तर आलो, आता सरनी सांगितलं बाबा की इथून आपल्याला थोडं अँगलने हळूहळू उठायचं आहे, पण काय होते खूप जणांना असं वाटते की बाबा आपण उठून आलो जागेवर. तसं नाही. ते काय होते की तुम्ही हे नाही लावलं, आपण साधी जरी प्रॅक्टिस केली तर काय होते, हे मान अशी देतो आपण करून. ही मान दिली का असं वाटते आपल्याला जे शरीर आहे ते सरळ, असं वाटते आपण झुकलेला प्रॅक्टिसच्या वेळेस. बघितलं का तुम्ही? हे अशी मान टाकून देतो ना, असं धावतो आपण, असं वाटते आपण पूर्ण झुकलाय. तसं नाही आहे, ही मान खाली नाही पाहिजे, हे प्रॉपर कमरवर गेम आहे. बघा या टाईप आपल्याला हळूहळू धावताना बघा हळूहळू हळूहळू, आणि त्यानंतर तीस नंतर आपल्याला एक स्टेप भेटते, तिथून स्पीड न वळायचं. समजलं ना? मी सांगितलं ना, हवेला चिरत आपल्याला हळूहळू हळूहळू असं होतं. बघा काही वेळास प्रॅक्टिस केली आणि चांगली प्रॅक्टिस केली ना, तशीच जागेवर स्पीड भेटते, सन्न स्पीड भेटते. समजलं का? समजलं का? तुम्ही कुठेही विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कुठेही प्रॅक्टिस करत असाल तर याचा तुम्ही प्रॅक्टिस करून बघा, किंवा मी जे सांगितलेल्या ह्या गोष्टी तुम्ही करून बघा. आता तुम्हाला.